वैष्णवी हगवणेच्या नऊ महिन्यांच्या बाळाची हेळसांड करणाऱ्या nilesh chavhan याला अखेर भारत नेपाळ सीमेवरून अटक झाली. त्याला आता शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करण्यात येत आहे. नेपाळवरून विमानाने निलेशला घेऊन pimpri-chinchwad police हे मध्यरात्री अडीच वाजता दाखल झाले. गेले दहा दिवस हा nilesh chavhan पोलिसांना गुंगारा देत होता. थेरगाव रुग्णालयामध्ये निलेश याची वैद्यकीय चाचणी पूर्ण झालेली आहे. पहाटे चार वाजता बावधन पोलिसांकडे निलेशचा ताबा देण्यात आला. तीन राज्यांमधून प्रवास करत निलेश नेपाळमध्ये पोहोचल्याची माहिती मिळते आहे. तिथून पुन्हा एकदा भारत आणि नेपाळच्या सीमेवरच्या सोनालीमध्ये तो आलेला होता आणि तिथेच त्याला अटकही झाली. mikki ghai आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भामध्ये माहिती देत आहेत. मिकी, आपण एकूणच हा सगळा तपास पाहिलेला आहे. गेल्या दहा दिवसांपासून तो कशा पद्धतीनं फरार होता ते पाहिलंय आणि आता त्याला शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर केलं जात आहे.
अगदी आपण जर बघितलं तर गेले दहा दिवस तीन राज्य कशा पद्धतीने तो पळत होता nilesh chavhan. अखेर काल पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याला अटक केली, तेही नेपाळमधून. त्याला अटक केल्यानंतर आज पहाटे त्याला आणण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्याचं medical test या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि आत्ताच त्याला पुण्यातील शिवाजीनगर कोर्टामध्ये आणण्यात आलेलं आहे. जर आपण बघितलं तर शिवाजीनगर कोर्टाच्या बाहेर कडेकोट पोलीस बंदोबस्त आहे. त्याला आत्ताच काही वेळापूर्वी या ठिकाणी bawdhan पोलिसां पोलीस स्टेशन मधून या शिवाजीनगर कोर्टामध्ये आणण्यात आलेलं आहे. जर आपण आज बघितलं तर सुट्टीचं कोर्ट असतं, स्पेशल कोर्ट या ठिकाणी लवकर अरेंज करण्यात आलेलं आहे आणि आता त्याला कोर्टासमोर हजर करण्यात आलेला आहे. वकिलांची टीम देखील त्या ठिकाणी आहे. पोलिसांचा संपूर्ण कडेकोट बंदोबस्त पुण्यातील या शिवाजीनगर कोर्टामध्ये पाहायला मिळतोय. खरं तर जर आपण आर्ग्युमेंट बघितलं तर पोलीस आणि जो सरकारी वकील आहे ते जास्तीत जास्त कशा पद्धतीने त्याला police custody मिळेल याचाच प्रयत्न करणार आहेत.
हम्म
कारण ज्या दिव ज्या पद्धतीने nilesh chavhan गेले दहा दिवस पळत होता, पोलिसांना गोंगवा देत होता, आता पोलिसांकडे तपास सुरू झालेला आहे. कारण त्याने बरंच काही बदललेलं आहे. बरीच मोठ्या प्रमाणात कॅश त्याच्याकडे होती, कॅश ट्रान्झॅक्शन तो पळ पळताना करत होता. एवढंच काय तर त्याच्याकडे जवळपास सहा ते सात वेगवेगळे सिम कार्ड होत होते, ज्या सिम कार्डच्या माध्यमातून तो संपर्क साधत होता आणि वेगवेगळ्या राज्यातून तो तिथं पळण्याचा प्रयत्न करत होता.
हम्म
अखेर काल पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याला पकडल्यानंतर आता पूर्ण तपास करायचा आहे. ज्या पद्धतीने गैरपद्धतीने त्याने जो नऊ महिन्याचा लहानसा बाळ होता वैष्णवीचा, ते त्याने त्याच्याकडे ठेवला, हिंसा त्याच्या बालाची बाळाची करण्यात आली आणि जेव्हा कसपटे कुटुंब त्यांच्याकडे बाळ घेण्यासाठी पोहोचले तेव्हा देखील त्यांनी तो बाळ दिला नाही. हे सगळ्या गोष्टींवर या ठिकाणी आता कोर्टासमोर ठेवलं जाणार आहे आणि जास्तीत जास्त कस्टडी कशा पद्धतीने घेता येईल याचाच प्रयत्न असणार आहे. त्याचबरोबर वैष्णवीच्या आत्महत्यामागे याचा काय हात आहे का, याचा काय रोल आहे का, हे देखील तपासलं जाणार आहे.
हम्म
कारण ज्या पद्धतीने आपण त्याच्या घरी गेलेलो होतो, एबीपी माझाची टीम जेव्हा घरी गेलेली होती तेव्हा त्याच्या वडिलांनी, निलेश चव्हाणच्या वडिलांनी हे स्पष्ट केलेलं होतं की वैष्णवीचे जे पती आहेत आणि त्याचा जो दीर आहे ते देखील त्याच्या निलेश चव्हाणच्या ऑफिसमध्ये येत होते आणि त्यांच्यामध्ये काही मध्यस्थी होत असेल तर होत होती.
ठीक आहे मिकी,
मात्र आता निलेश चव्हाणला पुण्यातील शिवाजीनगर कोर्टामध्ये आणण्यात आलेला आहे आणि आता पुढे आर्ग्युमेंट सुरू झालेला आहे.
अगदी अगदी मिकी, त्यामुळे कोर्टामध्ये नेमका काय युक्तिवाद होतो आणि नेमकी किती दिवसांची पोलीस कोठडी मिळते, काय नेमकं सुनावणी होणार आहे, सुनावणीच्या नंतर हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद माहितीसाठी.